जागराला या हो, जागराला या हो, तुम्ही जागराला या हो. समाजकार्याचा जागर मांडीला, जागराला या हो. समाजकार्याचा जागर मांडीला, जागराला या हो.
हो.
नमस्कार मंडळी, विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी द्वारा संचालित समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती येथील प्राध्यापक Rajkumar Dasarwad सर यांच्या मार्गदर्शनाखाली घेऊन आलो आहे पथनाट्य. पथनाट्याचा विषय आहे संत गाडगेबाबा यांच्या विचारावर दशसूत्री. चला तर मग बघूया पथनाट्य. नमस्कार, मी ऋषिकेश शहाकार.
नमस्कार, मी तन्वी ढगे.
नमस्कार, मी रसिका तायडे.
नमस्कार, मी निकिता उंबरकर.
नमस्कार, मी सलोनी कुऱ्हाडे.
नमस्कार, मी नेहा गवई.
नमस्कार, मी सुजाता तायडे.
नमस्कार, मी रुना बोंदाडे.
नमस्कार, मी समीक्षा वासनिक.
संत गाडगे बाबा यांच्या दशसूत्रीमधून पहिला संदेश असा येते की भुकेल्यांना अन्न, ज्या व्यक्तींना अन्न पुरत नाही, ज्यांना अन्नाची गरज आहे अशा व्यक्तींना आपण अन्न पुरवून देणे हे सामाजिक कर्तव्य आहे, असे संत गाडगे बाबा त्यांच्या विचारातून सांगतात. धन्यवाद.
संत गाडगेबाबांचा दुसरा विचार आहे तहानल्यांना पाणी. तहानल्यांना पाणी म्हणजे ज्या लोकांना पाणी मिळत नाही किंवा ज्या क्षेत्रामध्ये पाण्याची टंचाई आहे अशा क्षेत्रातील लोकांना पाणी पुरवणे हे आपली सामाजिक जबाबदारी आहे. धन्यवाद.
तिसरा संदेश आहे उघड्या नागड्यांना कपडे. ज्या लोकां जे लोक गरीब आहेत, ज्यांच्याकडे कपड्याची सोय नाही आहे, अशा लोकांना कपडे उपलब्ध करून देणे हे आपले सामाजिक कर्तव्य आहे.
शिक्षण हे ज्ञानाचे साधन आहे. संत गाडगे बाबा यांच्या चौथ्या विचाराचा संदेश असा येतो की गोरगरीब मुलांना शिक्षण, तर शिक्षण देणे हे महत्त्वाचे आहे, कारण जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल पार्श्वभूमीमधून मुलं येतात त्यांना शिक्षण, दर्जाचे शिक्षण देणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. धन्यवाद.
संत गाडगे बाबा यांच्या दशसूत्रीमधला पाचवा संदेश बेघरांना आसरा. बेघरांना बेघरांना आसरा
अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद.
संत गाडगे बाबा यांचा आठवा संदेश असा आहे की पशुपक्षी मुक्या प्राण्यांचा अभाव. पशुपक्षी मुक्या प्राण्यांचा अभाव यांचा विचार असा आहे, सद पशुपक्षी यांची प्राण्यांची क्षमता स्वतःसाठी राखण्याची क्षमता नसते आणि त्यांची सुरक्षता आणि संरक्षण करणे हे आपली जबाबदारी आहे.
संत गाडगेबाबा यांचा नववा विचार आहे की तरुण तरुणांचे लग्न. याचा अर्थ असा होतो की तरुण तरुणा औद्योगिक दुर्बल आर्थिकदृष्ट्या यांच्यातील असतात, तर त्यांचा यांच्याशी संबंध असतो.
संत गाडगेबाबा यांचा दहावा संदेश म्हणजे दुःखी आणि निराशांना हिंमत. दुःख आणि निराशा ह्या दोन्ही भावना मानवाच्या मनाच्या जडणघडणीशी संबंधित असतात आणि त्यांचा मानवाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आपण शेवटच्या टप्प्यात जातो आहे. मान्यवरांचा आपल्यासोबत संवाद होईल, तो कुलगुरूंचा.